आणि म्हणून इतिहास सुद्धा माहिती नाही असलेली मंडळी राजकारणामध्ये आहेत. खरं म्हटलं तर एका शब्दानं सुद्धा मी शाहू महाराज साहेबांचा अपमान केला नाही, आज सुद्धा त्यांच्यावर आदर आहे. फक्त मी एवढंच म्हणालो की ते थेट वारसदार नाहीत. थेट वारसदार कोण असतील तर तुम्ही आम्ही आहोत, शाहू विचाराची मंडळी आहोत, हा विचार माझा आहे. आणि हे होत असताना तो विषय ठेवायचा बाजूला आणि संजय मंडलिकांनी माफी मागितली. कशाबद्दल माफी मागायची? थेट वारसदार नाही ते त्यांनी सिद्ध करावं, थेट आहेत का नाही त्यांनी सिद्ध करावं. आणि म्हणून जर थेट नसतील आणि माझं म्हणणं काही चुकलं असेल तर मात्र मी माफी मागेन. आणि म्हणून इतिहासाचा अभ्यास त्यांना नसेल. मी आता बघितलं अनेक चॅनलवरून अनेक आमची मंडळी काही प्रतिक्रिया देत होती. त्या प्रतिक्रियामध्ये संजय मंडलिकांचं चुकलं, एवढ्या खालच्या पातळीला जायला नको. आता शिकवणारा सगळाच इकडून सांगत होता, एवढी काय नॅशनल न्यूज, काय त्यात झाले, काय मोठं आभाळ कोसळलंय. या मंडळींना निश्चितपणानं मी एवढंच विचारू शकतो किंवा छत्रपती शाहू महाराजांना विचारू शकतो, आपण दत्तक आहात का नाही याचं उत्तर आपण द्या. दत्तक असाल तर दत्तक विधान कायदेशीर झाले का नाही याचंही उत्तर द्या. आणि यामध्ये कशाचा अपमान झाला आहे हे सुद्धा आपण सांगा. एवढाच प्रश्न आजच्या निमित्तानं विचारतो.